मित्रांनो, पावसाळा म्हटलं की बरेच जण बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन करतात आणि अशीच एक वाईट घटना काल घडली. या काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो. लोणावळ्यामध्ये पाऊस सुरू होता आणि असंच एक कुटुंब बाहेर फिरायसाठी गेले होते. पाऊस वरती सुरू होता, जिथं ते फिरायला गेलते तिथं पावसाचं प्रमाण कमी होतं. त्यांना माहीत नव्हतं की त्या ठिकाणी नक्की पाण्याचा पूर येईल का. तुम्ही व्हिडिओ समोर बघताय की पाण्यामध्ये ही परिवार कसे काय अडकलेत. आता बघा, अशा ज्या घटना आहेत ना, हे भरपूर लोकांच्या बरोबर घडतात. म्हणजे फिरायला जातात, जिथे फिरायला जातात तिथे एकतर ऊन असतं किंवा पाऊस नसतो किंवा ढगाळ वातावरण असतं, पण अचानक पाण्याचा प्रवाह एवढा येतो, नदीला पूर असा येतो की ते पाणी बघून पाय उचलत नाही, पायातला सगळा जीव निघून जातो आणि आहे अशी लोकं वाहून जातात. आता बघा, ही सुद्धा घटना आहे ना अशीच घडली. एक जे कुटुंब होतं ते फिरायला गेलं आणि फिरायला जिथं गेलं ते ठिकाणाचं नाव आहे मावळ पुणे. ह्या ठिकाणी ते फिरायला गेले होते आणि तिथे काय पावसाचं प्रमाण थोडं कमी होतं, म्हणजे रिमझिम रिमझिम पाऊस होतं. त्यांना काही कल्पना आली नव्हती की वर किती पाऊस पडतोय, वरच्या ठिकाणी किती पाऊस पडतो, म्हणजे नद्यांचा उगम जिथे झाला किंवा धरण जिथे आहे तिथे किती पाऊस झालेला आहे. ॲक्च्युली लोणावळा परिसरामध्ये भरपूर पाऊस झाला आणि तिथले जे धरणं आहेत ना हे फुल झाली होती, ओव्हरफुल झाली. आणि ओव्हरफुल झाल्यामुळे बघा, ओव्हरफुल झालं का धरणाचे दरवाजे उघडले जातात. दरवाजे उघडले का नदीला पाणी येतच आणि नदीला पाणी आलं का एवढा मोठा पूर येतो की त्याच्यासमोर कोण, म्हणजे त्याच्यामध्ये जर कोणी जर अडकला तर कुणाचा सुद्धा जीव वाचत नाही. मला सांगायचं काय आहे की तुम्ही जे हे पावसाळ्यामध्ये बाहेर फिरायला जाण्याचा जो प्लॅन करता, आता बघा उन्हाळा आहे, हिवाळा आहे, उन्हाळ्यामध्ये काय फिरायचं आहे फिरून घ्या, थंडीच्या ठिकाणी जावा. त्यामुळे त्यानंतर हिवाळा येतो आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा बघा थंडीचे बरेचसे ठिकाणी आहेत तिथे जावा. पण भर पावसामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता, पावसाळ्यामध्ये फिरण्याचं म्हणजे तुम्ही जेवढी फिरण्यामध्ये जी मजा घेणार आहे ना ती पावसाळ्यामध्ये मजा येत नाही. आणि जर अशा ठिकाणी जर तुम्ही जर फिरायला गेला की जिथे आपल्याला अंदाज येणार नाही की पुढे 5 मिनिटांमध्ये काय होणार आहे, तर तिथे नक्कीच तुम्ही तुमचा जीव हा गमावणारच असता. सांगायचं काय, तुम्हाला एक घटना सांगतो, आमच्या इथेच घडलेली सांगतो. आपल्यासुद्धा घराच्या पाठीमागे नदी आहे, ही भरपूर सर्वांना माहीत आहे, बऱ्याच जणांना माहीत आहे. आणि अशीच आमच्या इथे बघा भरपूर पाऊस होता आणि आपली जी नदी आहे ना, ही नदी अशीच वसना नदी आहे. ती वसना नदी वंगणा नदी होती आणि ती कोरेगावला जाते. पण कोरेगावमध्ये ऊन होतं, तिकडे पाऊस वगैरे काय नव्हतं. मुलं तिथे खेळत होती, आणि आमच्या इकडे एवढा जोरदार पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की नदीला खूप मोठा पूर आला होता. आणि तो पूर तो कोरेगाव साईडला गेला, म्हणजे वंगणा नदीकडे गेला. आणि वंगणा नदीमध्ये जी जी मुलं पोहत होती, ज्या ज्या लोकांची इंजिन वगैरे त्यांनी नदीमध्ये सोडली होती, काही जनावरं पाणी पिण्यासाठी नदीत आली होती, अक्षरशः ते जनावर, ती मुलं ते इंजन आहे असं वाहून गेलं. कोणीही म्हणजे ते बोलतात ना, एकदम एकदम असं संकट येतं, त्याप्रमाणे एकदम त्या नदीचा पूर आला आणि सर्वजण तिथून वाहून गेली. म्हणून पावसाळ्यामध्ये तुम्ही जिथं जाताय तिथं आधी तुम्ही याचा अंदाज लावू नका की बाबा इथं काय पाणी, इथं काय पाऊस नाही आहे, इथं आभाळच आहे, काय आम्ही त्यामध्ये जाऊ, त्या नदीमध्ये त्या धबधब्याच्या खाली आम्ही पोहू. पण त्या धबधब्याचा जिथून उगम झालाय तिथे पाऊस सुरू असतो आणि तिथे जर पाऊस जर भरपूर झाला तर अचानक पूर येतं आणि त्या पूर जर एकदम जर आला ना तर तुम्हाला पळायची अजिबात संधी मिळत नाही. आता तुम्ही हा जो व्हिडिओ समोर बघितला, ह्या व्हिडिओमधून तुम्ही अंदाज लावू शकता की कशा प्रकारे हे एकमेकाला वाचवण्यासाठी एका दगडावर उभे आहेत. पण शेवटी बघा, निसर्ग आहे, पाणी आहे. बोलतात ना की आग, पाणी आणि वीज यांच्यापासून कधीही सावध राहावं. आपल्या घरातली जी लोकं, जी वयस्कर लोकं आहेत ते नेहमी सांगायचे की आगीपासून, विजेपासून आणि पाण्यापासून नेहमी दूर राहायचं. का तर ह्यांना जी ताकद असते ही निसर्गाची ताकद असते आणि या ताकदीपुढे अजून कोणतीच एवढी मोठी ताकद अजून तयार झाली नाही किंवा मानवाने ती ताकद तयार केलेली नाहीये. आज ही लोकं पाण्यामध्ये उभी राहिलेली आहेत आणि यामधली 5 जी लोकं आहेत हे मेलेली आहेत. ह्यांना म्हणजे वाहून गेली आणि मृत्यू झाला यांचा. 2 लोकांनाच फक्त वाचवण्यात यश आलेलं आहे, त्यांच्यासुद्धा उपचार सुरू आहेत. म्हणून पावसाळ्यामध्ये जाताना एकतर जाऊ नका, मी सांगतो, घरात गप्प बसा, घरात आपले TV बघा, टाइमपास करा, काही करा. तुमची मुलं सुद्धा कॉलेजला वगैरे शाळेत जातात ते करा, पण पावसाळ्यामध्ये घरात बसा. असा कोणीही डेअरिंग करू नका, बाहेर फिरायचं नका. जायचंय उन्हाळ्यात जावा, हिवाळ्यात जावा. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला यातून जो मला संदेश द्यायचा आहे तो तुम्हाला समजला असेल. आणि असे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आणि तुमच्या पण आजूबाजूला जर अशाच जर काही घटना घडल्या असतील की मुलं गेलेली आहेत आणि पाण्यामध्ये पडून त्यांचासुद्धा जीव गेला किंवा अन्य व्यक्तींचा असा स्टंट झाला आणि त्यांचे, तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. जर तुम्हाला किंवा तुमच्या पाहुणेरावळ्यांमध्ये जर अशा जर घटना घडल्या असतील तर कमेंट का करायची, तर त्या कमेंट वाचून लोकांना समजतं की धोका काय असतो आणि त्यातून निदान बाबा एक जरी जीव वाचला आपल्यामुळे ना तर त्याचं पुण्याचं काम आपल्याला नक्कीच लागतं. तर चला, नक्की सबस्क्राईब करा. बाय.